जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज चैत्र महिन्याची समाप्ती होत आहे. चैत्र महिन्यात देवीच्या उपासनेला विशेष महत्त्व असते, म्हणून आज आम्ही श्रीमती माई खरेद्वारा रचित व स्वरबद्ध केलेले एक देवी भजन आपल्यासमोर सादर करीत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
आमुचा घेई प्रणाम, आमुचा घेई प्रणाम, आमुचा घेई प्रणाम. माते आमुचा घेई प्रणाम, माते आमुचा घेई प्रणाम, आमुचा घेई प्रणाम, माते आमुचा घेई प्रणाम, माते आमुचा घेई प्रणाम. अष्टभुजा नव रत्नभूषणी, भाळी कुंकुम तिलक रेखुनी. अष्टभुजा नव रत्नभूषणी, भाळी कुंकुम तिलक रेखुनी, पीतांबर परिधान. माते आमुचा घेई प्रणाम, माते आमुचा घेई प्रणाम. आदिशक्ती तू जगजननी, महिषासुरमर्दिनी भवानी. आदिशक्ती तू जननी महिषासुर मर्दिनी भवानी, तुझी मंगल धाम. माते आमुचा घे प्रणाम, माते आमुचा घे प्रणाम. हेममुकुट नथ शोभे वदनी, सिंहवाहिनी हे सुहासिनी. हेममुकुट नथ शोभे वदनी, धनी सा नि रे सा ग रे नि ध सा. हेममुकुट नथ शोभे वदनी, सिंहवाहिनी हे सुहासिनी, दे सौभाग्य निधान. माते आमुचा घे प्रणाम, माते आमुचा घे प्रणाम. अवघे आलो आम्ही शरण, अंबे आता करी रक्षण. अवघे आलो आम्ही शरण, अंबे आता करी रक्षण. दे भक्ती वरदान. माते आमुचा घे प्रणाम, माते आमुचा घे प्रणाम. योग याग जय गर्जती नामे, धर्म जागृती तुझ्या कृपेने. योग याग जय गर्जती नामे, धर्म जागृती तुझ्या कृपेने. करी भक्त सुजाण. माते आमुचा घे प्रणाम, माते.
आमुचा घेई प्रणाम, आमुचा घेई प्रणाम माते, आमुचा घेई प्रणाम माते, आमुचा घेई प्रणाम माते, आमुचा घेई प्रणाम।